दृष्ट्या आढळरावच्या पुढे पासंगाला सुद्धा पुरणार नाही अशा प्रकारचं कार्य. तफावत. कोण अमोल कोल्हे? अजित पवारांनी दिलीप वळसे पाटलांनी शोधून आणलेला एक कार्यकर्ता, ऍक्टर, लोकांच्या मनामध्ये भरवलं, दादाच्या विरोधात काम आम्ही सगळ्यांनी केलं, त्याला निवडून आणलं, परत दिसला नाही, कोणाचं काम केलं नाही. मोदी साहेबांनी दहा वर्षात एक सुट्टी घेतली नाही, पण आपला खासदार बहादर सगळ्या दिवसाची सुट्टी लोकांकडे गेलाच नाही. त्यांनी कामासाठी सुट्टी घेतली नाही, यांनी काम न करण्यासाठी सुट्टी घेतली. अशा प्रकारचा नेता, त्याच्याबद्दल काही बोलायचं कारण नाही, टीका टिप्पणी करून उपयोग नाही. लोकांनी ठरवलेला आहे, जो भेटला नाही, ज्याने काम केलं नाही, ज्याने फंड दिला नाही, त्याला आता घरी पाठवायचा दुसरा पर्याय राहिलेला नाही. लोकांसमोर सांगायची गरज नाही. कोणतरी मला हा बोलला देवरामजी लाटे, तो नांगरे सर गुरुजी, आणि बघा त्याला जोडीदार कोण, तो मारुती वाया. आणखीन तो आपला नेहमीचाच नेता आमचा काळू शेळके, ही गरगारा हिंडतात म्हणजे गरगारा, तू तुतारी घेऊन तुतारी घेऊन. मगाशी कुणीतरी एकाने भाषण केलं, मलाही माझ्यातला कवी जागा झाला रामदास आठवले मधला, ज्यांनी स्वतःच्या फंडातून ज्यांनी स्वतःच्या फंडातून नाही मारली मुतारी, लोकांना म्हणतोय वाजवा तुतारी. त्यांच्या पक्षाची अवस्था जशी झाली एकदम जखड वयस्कर म्हातारी, अशा प्रकारच्या पक्षातली माणसं ज्यावेळेस सांगतात तुतारी वाजवा, अहो डॉक्टर साहेब तुमचं सगळं संपलेलं आहे, बांधा गाठवलं, आता जा तुम्ही घरी, तुम्हाला घरीच जावं लागणार आहे. प्रश्न असा प्रश्न अनेक आहेत, विकासाचे प्रश्न यांनी सांगितलं. महत्वाच्या गोष्ट, आदिवासींचा महत्वाचा प्रश्न कुकडेश्वराचं मंदिर झालं पाहिजे. अनेक दिवस प्रयत्न चालले. सरकार कारखान्याने सुद्धा दहा रुपये प्रत्येक टनाला कापले होते, काय झालं मला माहित नाही. पुरातत्व खात्याशी संबंध आहे, पुरातत्व खाते केंद्राकडे आहे. जो देशाचा पंतप्रधान मोदी हिंदुत्ववादी विचाराचा आहे, काही चुकीचं नाही. रामाची सुटका केली, पाचशे वर्षापर्यंत रखडत पडला, रामाला मंदिर बांधलं, वाराणसीचा काशीचा विश्वेश्वराला सुद्धा मंदिर बांधलं. आपला कुकडेश्वर कमी नाही, आपल्या पाठीशी त्रिशूळ आहे, एकनाथ आहे, देवेंद्र आहे आणि अजित आहे. आणि साथीला आपला दादा जर असेल तर देवेंद्र, एकनाथ, अजित ही सगळी माणसं मोदीला सांगतील आणि कुकडेश्वराचं मंदिर तुम्हाला हवं तसं उभं राहील याची मला खात्री वाटते. मी तुम्हाला या ठिकाणी आवाज देऊन सांगतो, कमी पडणार नाही. मोदीचा स्वभाव असतो हिंदुत्ववादी, मंदिराला पहिली प्रायोरिटी देतो.
आणि म्हणून जे प्रश्न हिरड्याचा प्रश्न आहे, अतुल बेनके अजितदादांना घेऊन गेले, जाऊन भेटले लोकांना, अजितदादांना सांगितलं इलेक्शन संपू द्या, किरकोळ प्रश्न, चाळीस पन्नास कोटीचा कारखाना चुटकीसरशी आपण तयार करून टाकू. जे.